हाय फ्रेंड, माझं नाव नम्रता आहे. माझं वय वीस वर्ष आहे. नुकतंच माझं कॉलेजचं सेकंड इयर संपलं होतं, म्हणून मी आ माझ्या आजोबांना भेटण्यासाठी गावाकडे आले होते. तिथलं वातावरण चांगलं असल्यामुळे मी काही दिवस तिथेच राहणार होते. बाबांनी मला सांगितलं होतं, तुझ्या सुट्ट्या संपेपर्यंत तू राहिली तरी चालेल. मलाही शहरापेक्षा गावाकडचं वातावरण खूप आवडत असे. पण तिथे मला एक गोष्ट फार विचित्र वाटायची. तिथल्या मुलांना एखादी तरुण मुलगी दिसली की ती पण बाहेरची, तर त्यांचा तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळाच असायचा. माझ्या आजोबांचं घर शेतामध्ये होतं. आजूबाजूला आजूबाजूला घरं होती, पण ती थोडी दूर होती. यामुळे बराच वेळ मला एकटीलाच राहावं लागायचं. माझे आजी आजोबा शेतामध्ये जात असत. ते कधी दुपारी यायचे तर कधी सायंकाळी. माझ्या आजोबाचे मित्र त्यांना भेटण्यासाठी सकाळी आमच्या घरी यायचे आणि माझ्याविषयी प्रत्येक वेळी सोयरिकीचं बोलायचे. मी त्यांना म्हणायचे, अहो आजोबा, अजून मी शिकत आहे. सध्या तरी मी लग्नाचा विचार केलेला नाही. ते आजोबा मला म्हणायचे, माझा नातूही तुझ्याप्रमाणे शिकत आहे, त्याच्यासाठी मी बोलत होतो. मी म्हणाले, शिकतोय तर शिकू द्या ना त्याला, कशाला आताच लग्नाचा विषय करताय. त्या आजोबांना मी कितीही समजावून सांगितलं तरी ते ऐकायला तयारच नव्हते. त्यांचा नातू माझ्या व वयाचाच होता. त्याचं नाव राजू होतं. तोही दोन तीन दिवसांनी गावी आला होता. तो आजोबांना बोलवण्यासाठी यायचा. त्यावेळी मला तो पाहायला भेटला. खरोखरच तो खूप देखणा व संस्कारिक मुलगा होता असं मला त्याच्या वागण्यावरून कळत होतं. सुरुवातीला मला पाहून तो लाजल्यासारखं करायचा, पण हळूहळू माझ्याकडे पाहून तो स्मितहास्य करू लागला होता. माझ्याविषयी त्याच्या मनात वेगळीच भावना येत होती, कारण त्याच्या आजोबांनीही त्याला माझ्याविषयी सर्व काही सांगितले होते. कधीकधी तो फिरत फिरत एकटाच यायचा आणि रस्त्यावरती उभं राहून माझ्याकडे पाहायचा. आमच्याही घरी कोणी नसायचं, यामुळे मी दरवाजात यायचे आणि त्याच्याकडे एकटक पाहत बसायचे. एक दिवस तो माझ्या खूप जवळ आला आणि मला म्हणाला, नम्रता, मला तू खूपच पसंत आहेस. तर आपल्या दोघांचं खरोखरच लग्न जमलं तर माझ्या आयुष्याचं सोनं होईल. मी म्हणाले, तू तसा विचार आत्ताच करू नकोस. आपल्या दोघांचेही शिक्षण अजून चालू आहे. असं बोलत असतानाच त्यांनी मला घरात आणलं आणि घराचा दरवाजा बंद केला. मी ओळखून घेतलं, नक्कीच आज हा आपल्याशी वेगळंच वागणार आहे. त्याचं आणि माझं वय सारखंच होतं, पण तो त्यासाठी खूपच उत्साही होता. माझी आणि त्याची पहिलीच वेळ होती, यामुळे मीही त्याला फार विरोध करू शकली नाही, कारण तो त्यासाठी माझ्याकडे खूप मागे लागला होता. त्याला वाटायचं, शहरातली एवढी सुंदर मुलगी आपण का सोडायची, तेही एवढी ओळख झाली असताना. माझा त्याने आजोबाच्या घरी खूपच उपभोग घेतला होता. कधीकधी मला चालणंही खूप अवघड होत असे, पण कोणाला संशय येऊ नये म्हणून मी तशीच चालायचे. तो रोज दुपारी यायचा आणि माझी चांगलीच जिरवून जायचा. यामुळे आमच्या दोघात खूप जवळीक निर्माण झाली होती. तो असाही माझा उपभोग घेत होता, म्हणून मी त्याला म्हणाले, माझा फक्त उपभोग घेऊन मला सोडून देऊ नकोस. माझ्याशी तुला लग्न करावंच लागणार आहे. तो म्हणाला, त्यासाठीच तर मी तुझ्यावर प्रेम केलं आहे. माझ्या आजोबांनी तुझ्याविषयी मला सर्व काही सांगितलं आहे. त्यामुळे अशा मुलीच्या शोधात मी पण होते.
अशा मुलीच्या शोधात मी पण होतो. त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस, असं म्हणून मला त्याने पंधरा दिवस चांगलंच वापरलं होतं. शेवटी आम्हा दोघांना शहराकडे जायचं होतं. यामुळे तो खूप नाराज होता आणि मलाही करमत नव्हतं. शेवटी आम्ही वेगवेगळ्या शहरात निघून गेलो. तेव्हा तो फक्त फोन करायचा आणि कधीकधी मला भेटण्यासाठी यायचा. माझ्या लग्नाचा विषय घरचे काही काढत नव्हते, यामुळे मी त्यांना त्याच्याविषयी काहीही सांगत नव्हते. पण माझ्या आजोबांनी एक दिवस माझ्या आईबाबांना सर्व काही सांगितलं होतं. त्यामुळे त्यांना वाटलं सुट्ट्या सुट्ट्यामध्ये काहीतरी झालं असेल, म्हणून तो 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 विषय मला खूप खोलवर घेऊन विचारायचे. एक दिवस मी न भीता त्यांना त्या मुलाविषयी सर्व काही सांगून टाकले होते. शेवटी त्यांनी आमच्या लग्नाला परवानगी दिली होती. यामुळे मी आणखी खुश झाली होती. आपल्या शरीराची शरीराचा ज्यांनी उपभोग घेतला तोच आपला जीवनसाथी होणार आहे, म्हणून मी त्या दिवशी सर्वात आनंदी होते.